नमस्कार मंडळी, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण खूपच कमी मसाले वापरून भरली वांग्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपी बघूया. इथे मी 250 ग्रॅम अशी लांबट आणि कोवळी वांगी घेतलेली आहेत. आधी आपण वांगी कट करून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर वांगी कट केली तर वांगी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन तेलावरच वांगी शिजतात. वांगी कट करून आपण मिठाच्या पाण्यात घालणार आहोत. मिठाच्या पाण्यात वांगी टाकल्यामुळे वांग्यांना जो थोडाफार कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. मसाल्यासाठी आपल्याला 5-6 सुक्या लाल मिरच्या, भरपूर लसूण, 1 इंच अद्रकचे बारीक तुकडे, 1 चमचा धना, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर. आता मिक्सरमध्ये आपण जाडसर वाटून घेऊ. इथे मी सगळे मसाले कच्चेच घेतलेले होते. इथे आता वांगी ही मिठाच्या पाण्यातून बाहेर काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गॅसवरती आता मी एका पॅनमध्ये तेल घालून घेते. सुक्या भाजीसाठी तेल थोडे जास्तीच घाला. तेल तापले की आता आपण एक एक करून सगळी वांगी पॅनमध्ये घालून घेणार आहोत. वांगी सगळी पॅनमध्ये घातल्यावर कमी गॅसवरती सर्व बाजूने छानपैकी खरपूस होईपर्यंत वांगी आपण तेलावर शेकून घेणार आहोत. 5 मिनिटं झाकण झाकायचे आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचे, म्हणजे वांगे 50 ते 60% शिजले पाहिजे. वांगे आता शिजत आलेले आहेत तेव्हा मी 1 चमचा मीठ घालते आणि मिठावर वांगी थोडी परतवून घेते. वांगी पॅनमध्ये एका साईडला करून आपण वाटून घेतलेला मसाला घालू. मसालाही थोडा तेलावर परतून झाला की लगेच आपण सगळे वांगी मसाल्यात मिक्स करू. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच राहू द्यायची आहे. वांगी छान मसाल्यामध्ये मिक्स झाली की लगेच आपण अर्धा चमचा कसुरी मेथी आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालू आणि परत एकदा वांगी छानपैकी एकजीव करून घेऊ आणि 1 ते 2 चमचा पाणी घालू, म्हणजे आपले मसाले करपून जाणार नाहीत. मीडियम गॅसवरती झाकण झाकून आता आपण एक वाफ काढून घेऊ. इथे आपले मस्त चमचमीत लसुणी वांगे तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.